याबद्दल तर तो तर नंतर प्रश्न येतो आहे परंतु ह्या निवडणुकीच्या यावेळच्या निवडणुकीमध्ये एक तर एक खुळ हा जो भाऊभेट जे जो खुळकुड्या वाज़ा, वाजायला वाजवायला गेला आणि प्रत्येक घरामध्ये आमच्याकडे सोय येऊन नाव पैसे आले का नवर आले का असं दोन दोन तीन तीन वेळा विचारून आणि नंतर मला आठवण ठेवायची आठवण ठेवा मज कुणाला जाणार असं लोकांच्याकडून अगदी वधून घेऊन केलं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तर त्याच्यामध्ये हिरो बनले माझ्या दृष्टीने हे काय प्रघात आहे आमची मोलकणी संघटना आहे आता काय करायचं बाया ह्या हे झाल्या त्यांना कळेल की नाही आग हे विरोध करत पैशा पण मिळत असताना पण त्यांनी जेव्हा समजून सांगितलं जर कळलं मग म्हणाले काय करे या हाताने दिलं ना त्या हाताने काढून घेतलंय रोज लागणाऱ्या वस्तू अव किती महागाय लागल्या म्हटलं तर तुम्ही पैसे दिले त्यांनी पैसे फुकट दिले का तुम्हाला असं मी आपल्या नेहमी बोलून बोललो सरकारी पातळीवर तर हे झालंच पण त्याचबरोबर खाजगी पातळीवर सुद्धा जे उमेदवार उभे राहिलेत त्यातले जे जुने आहेत त्यातल्या पंच्याहत्तर टक्के लोकांचे रक्कम स्वतःच्या खात्यावर सगळ्या वाढलेल्या आहेत लोकांना लोक भिकारी मंड्यातल्या भाज्या का मागत आहेत तर मध्ये आणखी नवीन एक दलाल वर्ग तयार झाला आहे की जो गा ग्रामीण भागात खरेदी करतो निशेन विकतो आहे पण या प्रश्नांना वाचत नाही कुठली माझं आयुष्य सगळं या लोकांच्या बरोबर चाललेलं आहे आणि स्वतः मी चळ स्वातंत्र्याची चळवळ पाहिलेली आहे बा पा, पहिल्या निवडणुकीपासून मी या देशाच्या निवडणुकांचा साक्षीदार आहे पण यावेळा जे झालं ते झालं दुसरं चमत्कार घडलेत महाराष्ट्राचे एक उपमुख्यमंत्री जाहीरपणे सांगायला की मी कसे पक्ष फोडले माझ्या आयुष्यात म्हणजे दोनच कृत्य केली म्हणजे काय केलं आणि तुम्ही सगळं फाटाफुटी करून सगळं करून करताय आणि जनतेच्या प्रश्नांचं काय होतंय जनतेचे प्रश्न फेकले तर बाजूला फेक, फेक फसवलं जाते आतावर तुरी ठेवली जाते हा जो जुगार खेळला गेला माझ्यासारख्या ज्यांनी स्वातंत्र्याचं पाय गोव्यात स्वातंत्र्य मी तर स्वातंत्र्याच्या चवळीत लहान असेल अरे पण गोव्याच्या लढवणीत भाग घेतला संयुक्त मंडळाचा लढ्यात भाग घेतला आणि विरोधाच्या अशाच लढा सगळं भाग घेतला आणि आम्ही पाहिलं गप्प बसून चालणार नाही एकदम एक चमत्कार घडला लोकसभेचे निवडणुकीचे देखील वेगळे आणि नंतर भारता वेगळे आणि दरम्यान अदानी प्रकरण निर्माण झालं आता अमेरिकेतल्या कोर्टाने त्यांना अटक करायला सांगितलंय पण भारताचे पंतप्रधान बाहेर असताना त्यांनी आदानी पाठिंबा दिलाय आणि आता तर अदानी प्रकरणाची चर्चा देखील पार्लमेंटमध्ये होऊ नये अशा चर्चे सुरू झाले ही मुस्कट दाबी हा जो दिमाग चालला आहे हे माझ्यासारख्या माणसाला काय भय वाढलं म्हणून काय झालं बाबा एक तुम्ही हे सांगितलं तुम्हाला आता अनेक लोक प्रश्न सांगायला लागलेत की एम बद्दल बोला आणि संशयाला जागा आहे ना मी मत द्यायला गेलो पूर्वी मला मताची म मत मतपत्रिका मिळत होती आता तू आ तुम्ही आज जा आणि ते यादीत बटन दाबा आणि तिकडे आवाज आला की चला बाहेर निघून जा आता या सगळ्या प्रक्रियेमध्ये संशयाला जागा आहे म्हणजे जे मतदार सांगितलं जातं आणि नंतर जात त्याच्या वाईट गोष्ट अशी आहे मतदान झाल्यानंतर निवडणुकीच्या एजन सहाय्य केल्यानंतर सुद्धा रोज वाढत आहे की, की। काचा आकडा चुकला आज वाढलं हे हे नवच तर अंतरस्त झालं बाबा औष शे, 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 शेकडा शंभर पर नावाशी बरोबर आहे पण हे सारखे रोज रोज वाढवायचं हा काय प्रकार चालला आहे तेव्हा तो एक विषय आला आहे तुम्ही युएनचा विषय सांगितला तसं लोकांनी सांगितलं की हिंदू मुसलमान जे चाललेलं आहे याच्याबद्दल काय नंतर ते जात ते जातीय गणेचं काय हे सगळेच बोलंद विषय आहेत मी म्हटलं तुम्ही या ना इथं मांडा ना आपण जी जी जीवन जागती जीवन जागती माणसं आहेत हे बा मी लो मी लोकांना नमस्कार म्हणत नाही याव्यात म्हणतो मी ते म्हणतात राम राम मी म्हणतो जिंदाबाद तुम्हाला मला सांगायचं आहे तुम्ही मुला माझी मुलाखत घेतात पण तुमच्याबद्दल माझी तक्रार आहे अरे तुमचं तोंड पंतप्रधानांनी त्याने आवाज तुमच्याशी बोलायचाच नाही वृत्तपत्रांच्या लोकांच्या बरोबर बोलायचं नाही ते सांगतील यशापा तुम्ही त्या ह्या मुस्कळजाबी बद्दल तुम्ही मंत्र्यांनी बोलाल पाहिजे आज मला लोकांना तुम्ही बोला मी बोलतो पण तुम्ही किंवा समाजातल्या जागरूक वर्गाने जा, जागरूक वर्गाने जागं व्हावं टप्प बसू नये एकट्या माणूस असेल तर त्याने आवाज केला लोकशाहीचा विजय केवा एकट्या माणूस असेल तर त्याने आवाज करायचा अधिकार आहे आज मला मी इथे उपोषण करणार आणि बीबीवाडीचे पोलीस स्टेशन मला हे पाठवते तेव्हा या ईव्हीएमच्या बद्दल शंका घ्या ती शंका घेतली त्या शंका घेतली रास्त शंका त्यांनी घेतलेली आहे पण तेवढ्या सोडून चालणार नाही तुम्ही म्हणाल तुम्ही तुम्ही त्याच्यावर बोला मी सगळेच विषय घेऊ शकत नाही माझ्या रोजच्या लोक लोकांच्या जीवनाच्या गोष्टी आहेत महागाई वेकार सगळे असू दे आहेत थोड्या बोला मी काय असणार आहे हे बा या मागणी नाहीये आत्मक्लेश म्हणून मी जाहीर केलाय की माझ्या सत्तेवर टोचणी होते जगा भारतातल्या सगळ्या लोकांनी पुढे येऊन सांगावं असं माझं आहे हे आंदोलन वाढलं तर मागणी आहे ते पण आज तरी माझी भूमिका ही आहे आत्मक्लेशायची आहे आणि आत्मक्लेशाचं नाव सांगून तुमचं बरोबर होणार नाही ते सभ्यताला धरून होणार नाही पण माझ्यासारखं तुम्ही जे प्रश्न मांडताय त्या प्रश्नांच्यावर माझ्यासारखा मनुष्य स्वस्थ बसणार नाही एवढं तो आम्ही सांगतो वयाची आठ करून स्वस्थ बसणार नाही तरुण मुलांनाही मला सांगायचं आहे तुमचा प्रश्न जिवंत आहे शेतकऱ्यांचा प्रश्न जिवंत आहे सगळ्या प्रश्नांवर मी लढतो तुम्हाला माझं जीवन मी माझा कीर्तन हे सांगणार नाही तुम्ही त्याचे साक्षीदार आहात पण मला असं वाटतं माझं हे कर्तव्य आहे लोकशाहीला नागरिक म्हणून सरकार चुकत असेल तर त्या सरकारला वेळी सांगितलं पाहिजे पेशव्यांच्या इथं न्यायाधीश सांगतात आपल्यांचं नाव काय पेशवेगाचे न्यायाधीश रामशास्त्री प्रभू नाही प्रभूांचं उदाहरण घेतलं जातं ते काही फौज गेलो पण ते एकट्याच सांग पेशवा पेशव्यांना सांगितलं तुमचं चूक आहे आणि इतिहासात त्यांचं नाव नोंदला गेलं आहे माझं नाव इतिहासात नोंद करायसाठी मी करत नाही आहे माफ करा मी उदाहरण दिलं तर तो नाही आहे पण माझं म्हणणं आहे आपल्याला वारसा आहे द्रौपदीच्या वसरहराच्या वेळेस तिला कोण साक्षीत्व माहिती आहे आज देशामध्ये लोकशाहीचा अक्षरशः वसरहरण सुरू झालेलं आहे आणि रोज नवे नवे उपाय करून त्या लोकांचे अधिकार काढून घेतले जात आहेत आणि नवी नवीनच काही केली जात आहे या प्रक्रियेकडे लोकांचं लक्ष वेधण्यासाठी गांधींचा आत्मक्षा मार्ग असतो मला खंत वाटते यायची आता लोकांनी उठलंच रस्त्यावर आलं पाहिजे असं मग म्हणणं आहे आणि जर याने जर भागलं नाही तर सत्याग्रहाच्या मार्गाचा सुद्धा विचार केला के गेला पाहिजे आणि बाडीच्या विरुद्ध संघवाई म्हणतो मी सत्याग्रह केला ना मग आता तुमच्या राजवटी विरुद्ध सत्याग्रह करण्याची वेळ आलेली आहे ही गोष्ट असतात सत्याग्रह म्हणजे तुम्हाला माहिती आहे तुरुंगात तुरुंगात जाऊ ना उद्या ते काय करते करू देत मी या वयास मी ते वेळ आली तर ते करीन म्हणून आत्ता आम्ही दोन प्रश्नांच्यावर बोलतो एक तर जो निवडणुकीच्या काळात पैशाचा खुळकुळा सरकारी खुळकुळा वाजला दोन अदानींचं प्रकरण घडत असताना पंतप्रधानांनी परदेशी रस्ता जिडून आधी येणारा पाठिंबा दिला आणि त्या प्रकरणाची पार्लमेंटमध्ये वाचनास ते होऊ नये म्हणून जे आज आहे हे अत्यंत लांछनास्पद आहे त्याच्याविरुद्ध त्या आवाज उडवण्याचा आमचा थोडासा प्रयत्न आहे आणि सत्यमेव विजयाचे सांगणारे दोतळा फुले आणि घटना दिनाच्या दिवशी हे आम्ही करतो आहोत की ज्या बाबासाहेबांनी घटना दिली त्या घटनेचा अधिकार वापरून आम्ही ते करतो आहोत तेव्हा याच्याविषयी जास्त काय सांगणार तीन दिवस आम्ही थांबणार आहोत ज्यांना येतं त्यांनी सेवन मांडावं परंतु आज तरी आत्मकर्षात आहोत प्रतिसाद पाहून धर्म काय व्हायचं तो बाकी वर्षात पण विरोध झा देशातल्या जनतेला मला सांगायचं आहे या पैशाला भुलू भुलू नका हा जुगार आहे हा जुगार तात्काळ था। थांबवला हो पाहिजे काय वाटेलवरही थांबवलं पाहिजे हो असं मला वाटतं धन्यवाद हो। जिंदाबाद